अन्नदाता देवो भव ही आपली संस्कृती आहे आणि ह्याच संस्कृतीतून बळीराजाच्या न्याय हक्कासाठी त्याच्या पाठीशी सदैव उभे राहिले कुटुंब प्रमुख उद्धव साहेब ठाकरे. सरकार असो वा नसो, जिथं जिथं बळीराजा संकटात तिथं तिथं उद्धव साहेब मैदानात, हे समीकरण सबंध महाराष्ट्रानं पाहिलंय. कापूस दिंडी, धिक्कार मोर्चा, कांदा फेक आंदोलन हे प्रत्येक आंदोलन बळीराजासाठी नवी ऊर्जा बनलं. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर राज्यातील शेतकऱ्यांची 2 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करण्याचा पहिलाच निर्णय उद्धव साहेबांनी घेतला आणि अंगठ्याच्या एका ठशावरती लाखो शेतकरी कर्जमुक्त झाले. उद्धव साहेबांची पिकेल ती विकेल ही योजना म्हणजे बळीराजाच्या शेतमालाला सोन्याचा भाव देण्याचा प्रयत्न. नुकसान भरपाई असो, शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या योजनांची अंमलबजावणी असो वा हळद संशोधनासारखा बहुउद्देशीय प्रकल्प, उद्धव साहेबांचं प्रत्येक पाऊल शेतकरी हिताचं ठरलं. बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे, तो लढवय्या आहे, ह्याच भावनेतून उद्धव साहेबांनी प्रत्येक वेळी शेतकऱ्याला धीर दिला. कधी त्याच्या पाठीशी उभं राहून तर कधी त्याचे अश्रू पुसून. उद्धव साहेबांनी बळीराजाला आधार दिला एक आदर्श कुटुंब प्रमुख म्हणून.